Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. नुकतीच जळगाव जामोद तालुक्यातील गौलखेड येथील जिगाव प्रकल्पग्रस्त तरुण आंदोलनकर्ती कार्यकर्ते विनोद पवार यांनी जिगाव प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी म्हणून आपल्या जीवाचं बलिदान करून नाकर्ते शासन व प्रशासन यांच्या कारभारावर रक्ताचं बलिदान दिलं आहे. परंतु विनोद पवार यांचं हे बलिदान आम्ही कदापि वाया जाऊ देणार नाही. त्यांचं स्वप्न व त्यांची अंतिम मागणी पूर्ण करण्यासाठी त्यांच्या बलिदानातून व रक्तातून आम्ही प्रेरणा घेऊन हा शेतकऱ्यांच्या अतिक्रमणग्रस्तांचा, धरणग्रस्तांचा प्रकल्प आजचा आवाज बुलंद करू आणि जन आक्रोश शासन व प्रशासन दरबारी मांडू व जन आंदोलन चळवळ उभारून सर्व जिगाव धरणावरील शेतकऱ्यांना, अतिक्रमणग्रस्तांना, ज्यांच्या जमिनी शासनानं व प्रशासनानं धरण बांधकामासाठी घेतलेले आहेत, परंतु त्यांना कुठलाही मोबदला दिलेला नाही. उलट ब्रिटिशांप्रमाणे देखील शेतकऱ्यांकडून अन्यायकारक दंड, आमिर खानच्या चित्रपटांप्रमाणे लगान वसूल करण्याचं महापाप शासन व प्रशासनानं केलं आहे आणि या शेतकऱ्याच्या जमीन धरण उभारणीसाठी बळकावून त्यांना बेघर केलंय. येथील मूळ रहिवासी शेतकरी यांना उद्ध्वस्त केलंय. आज त्यांना राहण्यासाठी कुठलंही घर नाही किंवा जमीन नाही. त्यामुळे हे शेतकरी जिगाव प्रकल्पग्रस्त जे गेल्या 50 वर्षापासून या ठिकाणी वास्तव्य करत आहेत, त्यांना बर्बाद करण्याचं काम शासन व प्रशासनानं केलेलं आहे. यामुळे आंदोलनकर्ते शेतकरी विनोद पवार यांनी जलसमाधी आंदोलन करून पुनर्वसनाची मागणी पूर्ण करा अशी मागणी केली आहे. Dharmdand न्यूजसाठी जळगाव प्रतिनिधी नरेंद्र वळवी यांचा खास रिपोर्ट.
नाही, विदर्भातूनच नाही तर सगळ्या महाराष्ट्रातून हजारो लोक त्या ठिकाणी येणार, हजारो लोक दादरला उद्या पोहोचणार आहेत. परंतु या ठिकाणी सर्व लोकांनी आरपीएफला या ठिकाणी सहकार्य करायचं आहे, जीआरपी पोलिसांना सहकार्य करायचं आहे, दुसरे इतर पोलीस जे असतील त्यांना तुम्हाला सहकार्य करायचं आहे. कशासाठी सहकार्य करायचं आहे? कारण आपली लढाई आरपीएफ जीआरपी पोलिसांच्या विरुद्ध नाही, आपली लढाई सरकारच्या विरुद्ध आहे. आपली लढाई त्या पॅसेंजर मध्ये जे जाणारे, ट्रेनमध्ये जाणारे जे लोक आहेत त्यांच्या विरुद्ध आपली लढाई आहे का? नाही. आपली लढाई कोणाविरुद्ध आहे? सरकार विरुद्ध आहे. मग पॅसेंजरच्या लोकांना कुठला त्रास होता कामा. आणि तुम्ही संविधान रक्षक सैनिक आहात, देशभक्त आहात. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हमारे शरीर के टुकड़े टुकड़े भी अगर हुए, हमारे शरीर का खून का कतरा कतरा भी अगर बह गया, अगर नीला झंडा है, हरा झंडा है, भगवा झंडा है, तो मैं कुछ नहीं कहूंगा, वो हमारे ही झंडे हैं. मगर ये तिरंगा झंडा है, एक हाथ में संविधान है और तिरंगा और संविधान के लिए हम हमारी गर्दन कटा सकते हैं, मगर तिरंगे की शान नहीं जाने देंगे, संविधान की शान नहीं जाने देंगे. हमारे शरीर के टुकड़े टुकड़े हुए तभी चलेगा, मगर तिरंगे की शान नहीं जाने देंगे. 15 ऑगस्ट आज स्वातंत्र्य दिवस आहे.
बस कर, बस कर. 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिवस आहे आणि आज 76 वर्ष झालेले आहे देशाला स्वातंत्र्य मिळून, परंतु शेतकरी आजही आक्रोश करतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.